पोलीस उपनिरीक्षक व हवालदार अँटी करप्शनच्या जाळ्यात. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. Digras police स्टेशनचे उपनिरीक्षक व पोलीस हवालदाराला कारवाई न करण्यासाठी दोन हजार रुपये स्वीकारताना अँटी करप्शन ब्युरोन सापळा रचून रंगेहात पकडून कारवाई केल्याची घटना आज दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी घडली. आरोपी पोलीस उपनिरीक्षक नारायण धोंडबाजी लोंढे वय चोपन्न व हवालदार दिलीप प्रल्हाद राठोड वय एक्केचाळीस, राहणार दिग्रस पोलीस स्टेशन यांच्यावर तक्रार वय पंचावन्न यांनी दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ यांच्याकडे सदर आरोपीने लाचेची मागणी केल्याची लेखी तक्रार दिली होती. सदर लेखी तक्रारवरून दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अँटी करप्शन ब्युरो पंचासमक्ष पडताळणी केली असता आरोपी उपनिरीक्षक नारायण लोंढे यांनी स्वतःकरिता तक्रारदार यांना त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन दिग्रस येथे दाखल असलेल्या अदखल पात्र गुन्ह्यामध्ये मदत करून त्यावर कारवाई न करण्याकरिता पाच हजार रुपये लाचेची मागणी करून पडताळणी दरम्यान तडजोडी अंतर्गत दोन हजार रुपये लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले. त्यावरून अँटी करप्शन ब्युरो यांनी सापळा रचला. त्यामध्ये तक्रारदाराकडून आरोपी नारायण लोंढे यांनी पोलीस स्टेशन दिग्रस येथे स्वतःकरिता रुपये दोन हजार लाच रक्कम स्वीकारून सहकारी आरोपी हवालदार दिलीप राठोड यांना दिली असता दोन्ही आरोपीला अँटी करप्शन ब्युरो यांनी रंगेहात पकडण्यात यश आले आहे. पोलीस स्टेशन दिग्रस येथे सविस्तर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून सदर गुन्ह्याचा तपास यवतमाळ लाच लुचपत प्रतिबंधक विभाग पोलीस निरीक्षक मजोक ओरके करीत आहेत. सदरची कारवाई अमरावती परिक्षेत्र अँटी करप्शन ब्युरो पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अमरावती अप्पर पोलीस अधीक्षक सिंद्र शिंदे, यवतमाळ पोलीस उपअधीक्षक उत्तम नामवाडे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मनोज ओरके, पोलीस निरीक्षक अर्जुन घनवट आणि पोलीस अंमलदार अतुल मते, पोलीस नाईक सचिन भोयर, सुधीर कांबळे, राकेश सावसाकडे, भागवत पाटील व चालक अतुल नामोतेसह सर्व नेमणूक अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांनी केली.